आज आपण लेखक व ग्रंथ पाहणार आहोत. प्रथम लोकमान्य टिळक. ग्रंथ गीता रहस्य.
लेखक संत रामदास. ग्रंथ दासबोध.
लेखक संत एकनाथ. ग्रंथ भावार्थ रामायण. लेखक संत तुकाराम. ग्रंथ अभंगगाथा.
लेखक साने गुरुजी. ग्रंथ श्यामची आई.
लेखक महर्षी वाल्मिकी. ग्रंथ रामायण.
महर्षी व्यास. ग्रंथ महाभारत, भगवद्गीता.
लेखक वि. सा. खांडेकर. ग्रंथ ययाती. लेखक आचार्य विनोबा भावे. ग्रंथ गीताई.
लेखक संत ज्ञानेश्वर. ग्रंथ भावार्थ दीपिका ज्ञानेश्वरी.
आता आपण म्हणी व त्यांचे अर्थ पाहणार आहोत. उचलली जीभ लावली टाळ्याला. अर्थ अविचाराने वागणे.
म्हण अंथरूण पाहून पाय पसरावे. अर्थ आपल्या ऐपतीप्रमाणे आचरण ठेवावे.
अंगापेक्षा भोंगा मोठा. खऱ्या गोष्टीपेक्षा त्याचे अवडंबरच मोठे.
म्हण इकडे आड तिकडे विहीर. अर्थ दोन्ही बाजूने अडचणीत सापडणे.
आता आपण बघूया चिन्हांची ओळख. प्रश्नचिन्ह, स्वल्पविराम,
उद्गारवाचक चिन्ह,
अर्धविराम,
एकेरी अवतरण चिन्ह,
पूर्णविराम, संयोग चिन्ह,
अपूर्ण विराम.
आता बघूया आपण समानार्थी शब्द. रान, वन, काळजी, चिंता,
आठवण, स्मरण,
वारा, वात,
तोंड, मुख,
मेघ, जलद, आई, माता,
काव्य, कविता,
अपमान, अवमान. आता आपण विरुद्धार्थी शब्द पाहूया. कडू, गोड,
डावा, उजवा,
आत, बाहेर, गरीब, श्रीमंत,
दिवस, रात्र,
पुढे, मागे,
लहान, मोठा,
लवकर, उशिरा, चांगले, वाईट,
फायदा, तोटा,
अवघड, सोपे,
थंड, गरम,
नवा, जुना, मालक, नोकर.